सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दिनांक 8 फेब्रुवारी 2026. Powered by Be Vocal for Local. आपली खरेदी आपल्या शहरात, आपल्या साताऱ्यात. सातारा जिल्हा परिषद निवडणुकीत 65% मतदान. किरकोळ वादावादीचे प्रकार वगळता शांततेत मतदान प्रक्रिया पार. सातारा जिल्हा परिषदेचे 65 गट आणि 11 तालुका पंचायत समितींच्या 130 गणांसाठी शनिवारी किरकोळ वादावादीचे प्रकार वगळता शांततेत मतदान झाले. जिल्ह्यात सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत सुमारे 65% मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला असून आता सोमवारी दिनांक 9 फेब्रुवारी होणाऱ्या मतमोजणीकडे जिल्हावासियांच्या नजरा लागून राहिल्या आहेत. कोरेगाव तालुक्यात 70% मतदान, 16 मतदान यंत्रे बदलली, किरकोळ वाद वगळता मतदान शांततेत. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसाठी कोरेगाव तालुक्यात शनिवारी सकाळी सकाळपासून मतदारांमध्ये उत्साह दिसून आला. सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत तालुक्यात सरासरी 70% मतदान झाले. तालुक्यातील 15 मतदान केंद्रावरील 16 मतदान यंत्रे बंद पडली होती. निवडणूक निर्णय अधिकारी प्रमोद कुदरे आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर संगमेश कोडे यांच्या मार्गदर्शनाखाली क्षेत्रीय अधिकारी तातडीने पर्यायी यंत्रे उपलब्ध करून दिल्याने मतदान प्रक्रिया मोठा अडथळा आला नाही. राज्यातील शासकीय रुग्णालयातील मोफत उपचार बंद, केस पेपर पासून शस्त्रक्रियेपर्यंत शुल्क. निवडणूक होईपर्यंत लोकांना गाजर दाखवले, आता 2029 पर्यंत निवडणूक नाही, त्यामुळे सरकारचे खरे रंग दाखवणे सुरू. 2.5 वर्षांपूर्वी सुरू केलेल्या पूर्ण मोफत उपचार निर्णयाला राज्याच्या आरोग्य विभागाने आता युटर्न घेत राज्यातील शासकीय रुग्णालयात पुन्हा शुल्क आकारण्याचा निर्णय घेतला आहे. प्राथमिक आरोग्य केंद्रांपासून जिल्हा व महिला रुग्णालयांपर्यंत नवे दर लागू होणार असून बाह्य रुग्ण विभागासाठी केस पेपरसाठी 5 रुपयांपासून ते साधा प्रत्यारोपण शस्त्रक्रियेसाठी 40,000 रुपयापर्यंत शुल्क आकारले जाणार आहे. आता पुढील 3 वर्षात सरकार लोकांचा कसा विकास करते हे लोकांना येणाऱ्या काळात कळेलच. लाडक्या बहिणींना ई केवायसी करण्यासाठी 31 मार्च पर्यंत मुदत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत ज्या लाडक्या बहिणीची ई केवायसी प्रक्रिया चुकली असेल त्यांच्यासाठी 31 मार्च 2026 पर्यंत ही दुरुस्त करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी 6 फेब्रुवारी याची माहिती दिली. कांद्याचा दर कोसळल्याने शेतकरी हवालदिल. माण तालुक्यातील स्थिती, उत्पादन खर्चही निघत नसल्याने बळीराजाला चिंता, भांडवलही निघेना. माण तालुक्यातील पळशी, मार्डी, मोही, शिका, शिंगणापूरसह परिसरात मोठ्या प्रमाणात दरवर्षी कांद्याचे उत्पादन घेतले जाते. गेल्या 15 दिवसांपासून परिसरात कांदा काढणी व काटणीची कामे वेगात सुरू आहेत. मात्र कोसळलेल्या दरामुळे बळीराजाच्या डोळ्यात पाणी आले आहे. परिसरात सध्या प्रति क्विंटल 1000 रुपये ते 1200 रुपयापर्यंत दर मिळत आहे. भांडवली खर्चही निघत नसल्याने कांद्याने बळीराजाचा वांदा केल्याचे चित्र परिसरात दिसत आहे. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात तिसरी वाघीण हिरकणीचे पाऊल. नर वाघ STR 03 बाजी याला जोडीदार मिळाल्याने व्याघ्र संवर्धनाच्या दृष्टीने महत्वाची गोष्ट. सह्याद्री व्याघ्र प्रकल्प हळूहळू महाराष्ट्रातील यशस्वी व्याघ्र प्रकल्पांच्या पंक्तीत आपले स्थान बळकट करत आहे. चंदा आणि तारानंतर आता हिरकणीचे या तिसऱ्या वाघिणीच्या निसर्गमुक्ततेमुळे सह्याद्रीच्या जंगलात वाघांच्या संख्येने आशा दोन्ही वाढल्या आहेत. कोयना अभयारण्यात आधीपासून असलेल्या नर वाघ STR 03 बाजी याला जोडीदार मिळाल्याने व्याघ्र संवर्धनाच्या दृष्टीने ही अत्यंत महत्वाची घटना मानली जात आहे. लाळ खुरकत रोगाच्या निर्मूलनासाठी लसीकरण हा प्रभावी उपाय, पशुसंवर्धन विभाग.
लाळ खुरकत रोग हा गाय, म्हैस, शेळी व मेंढ्यातील अत्यंत संसर्गजन्य विषाणूजन्य रोग असून त्याला पशुधन उत्पादन निर्यातीवर प्रतिकूल परिणाम होतो. या रोगाच्या नियंत्रण व निर्मूलनासाठी केंद्र पुरस्कृत राष्ट्रीय पशुरोग नियंत्रण कार्यक्रमांतर्गत सन 2030 पर्यंत लसीकरणाद्वारे लाळ खुरकत व सांस्कृतिक गर्भपात हे दोन रोग निर्मूलनाचे उद्दिष्ट निश्चित करण्यात आले आहे. सातारा नगरपालिका कर्मचाऱ्यांना आता वेळेची आचारसंहिता, गणवेशासह आता प्रत्येक विभागात हालचाल रजिस्टर बंधनकारक. सातारा नगरपालिका नगराध्यक्ष अमोल मोहिते, उपनगराध्यक्ष दत्ता बनकर व मुख्याधिकारी अभिजित बापट यांच्या समन्वयातून पालिका कर्मचाऱ्यांसाठी वेळेच्या आणि कामाच्या पद्धतीची आचारसंहिता तयार करण्यात आली आहे. सर्व कर्मचाऱ्यांना कामकाजासाठी सकाळी 9:45 ते सायंकाळी 6:15 अशी वेळ ठरवण्यात आली आहे. या निर्णयाची तात्काळ अंमलबजावणी सुरू करण्यात आली आहे. पालिकेतील चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना स्वच्छ गणवेशांमध्ये उपस्थित राहणे अनिवार्य करण्यात आले आहे. कोरेगाव एकंबे रस्त्यावर क्रेटा कारमधून 90,000चा ऐवज चोरीला. कोरेगाव शहरात पोलिसांचे अस्तित्व केवळ कागदावरच, चोरट्यांचे धाडस वाढते. भरदिवसा घरासमोर उभे असलेली क्रेटा कारमधून सोन्याचे दागिने, रोख रक्कम असा 90,000 रुपयांचा ऐवज अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना समोर आली आहे. ही घटना दिनांक 31 जानेवारी 2026 रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 7 या कालावधीत साईनगर एकंबे रोड, कोरेगाव येथील एका प्रख्यात बांधकाम ठेकेदाराच्या घरासमोर घडली आहे. या प्रकरणी राजू लक्ष्मण जाधव यांनी कोरेगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. डीपी चोरीस गेल्याने शेतकरी अडचणीत. वाईमधील मोतीबाग परिसरातील घटना. महिनाभरात 15 ते 16 डीपी चोरीस. वाई येथील मोतीबाग परिसरात कॅनॉल दगडे मोटारीजवळ असलेला महावितरण कंपनीचा डीपी चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना उघडकीस आली आहे. या चोरीमुळे पेटकर वस्ती परिसर आणि लगतच्या सर्व वस्त्यांचा विद्युत पुरवठा पूर्णपणे खंडित झाला आहे. त्यामुळे पाण्याअभावी नागरिकांचे हाल होत आहे. गेल्या महिनाभरात वाई तालुक्यातून महावितरण कंपनीचे 15 ते 16 डीपी चोरीस गेल्याच्या घटना घडल्या आहेत. पोलिसांची नजर चुकून चोरटे महागडे डीपी चोरून नेत असल्याने पोलिसांसमोर मोठे आव्हान निर्माण झाले आहे.
Made in Satara bag, Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क 9594415115. Lalit tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.